नमस्कार, Curries and Chutneys आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण सोलापूर स्पेशलमध्ये सोलापुरी काळा तिखटाची रेसिपी बघणार आहोत, जे एक साठवणीतल्या मसाल्याचा प्रकार आहे आणि हा वर्षभर छान टिकतो आणि हा मसाला आपण बरेच भाज्यांना वापरू शकतो किंवा आमटीला देखीलही आपण वापरू शकतो. चला तर मग सुरू करूयात. मसाल्यांसाठी आपण इथे वापरला आहे खोबरं, सुकलेला कांदा, धणे, हळकुंड घेतलेला आहे आपण इथं म्हणजे अख्खी हळद, जायपत्री आहे, चक्री फूल, वेलदोडा, दालचिनी, लवंग, सुंठ, नाकेश्वर, काळी मिरी, हिंग घेतलेला आहे, खसखस आहे आणि अर्ध जायफळ घेतलेला आहे. आणि मसाल्यांमध्ये आपण ओवा, शहाजिरं, लसूण, तीळ, जिरे, मोहरी, दगडफूल आणि तमालपत्र वापरलेलं आहे. आता सुरुवातीला आपण ह्या मसाल्यांमधनं थोडेसे कच्चे मसाले बाजूला करून घेऊयात, जसं की थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे, थोडंसं ओवा, थोडेसे जिरे, थोडंसं लवंग घेतलेलं आहे, थोडंसं दालचिनी, थोडेसे मिरे आणि थोडेसे नाकेश्वर आणि थोडंसं दगडफूल. आता हे प्लेटमध्ये जे मसाले आहेत ना छोट्या प्लेटमध्ये, ते आपल्याला भाजायचे नाही आहेत, ते कच्चे ठेवून द्यायचे आहेत आणि बाकी सगळे मसाले आपल्याला आता मस्त भाजून घ्यायचे आहेत खमंगाशी. तर सुरुवातीला आपण एक जाडबुडाचं कढई घेतलेलं आहे, थोडंसं तेल घातलं आहे. आता त्यात आपण जे सुकवलेला कांदा आहे ते भाजून घेऊयात. हा कांदा वजनी दोन किलो आहे, म्हणजे सुरुवातीला आपण जेव्हा बाजारातनं आपण वजनी दोन किलो कांदे घेऊन यायचे आहेत, ते छान कट करायचे आहेत आणि उन्हात वाळवायचे आहेत आणि आपल्याला हे असे लालसर छान भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस जो आहे ते मंद ठेवायचा आहे, अजिबात फुल करायचं नाही गॅस, नाहीतर कांदा जळतो आणि कडवट चव येते. आता आपला कांदा छान भाजून झालेला आहे, आपण प्लेटमध्ये काढूयात आणि पूर्णपणे थंड करायला ठेवूयात. त्याच कढईमध्ये आपण पुन्हा थोडंसं तेल घालून घेऊयात आणि इथे आपण सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं आपण छान किसून घेतलेलं आहे. आता हे सुकं खोबरं देखील आपल्याला छान मंद आचेवरती खमंग असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. प्रत्येक मसाल्यांची नावं मी दिलेली आहेत आणि वजनी ते किती प्रमाणात घ्यायचं आहे ते देखील दिलेलं आहे. आता इथे तुम्ही बघू शकताय आपलं जे सुकं खोबरं आहे ते देखील अगदी छान खरपूस असं भाजलं गेलेलं आहे. आता ते देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. आता पुन्हा आपण त्याच कढईमध्ये अगदी छोट्या चमच्याने एक चमचा तेल घातलेला आहे, लसूण घेऊयात आणि प्रत्येक मसाल्याचं वजनी प्रमाण देखील मी दिलेलं आहे आणि पुन्हा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण ह्यांचं प्रमाण आणि वजन आणि मसाल्यांची नावं सगळं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये घालणार आहे. आपल्याला लसूण देखील असं छान खरपूस खमंग भाजून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकताय.
आता पुन्हा थोडंसं तेल घालूया. आता आपण धने घेऊयात. धने देखील आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे, ते देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत खमंग. आपल्याला गॅस अजिबात फुल करायचा नाही आहे, नाहीतर मसाले जळायला लागतील आणि त्यांचा जो खमंगपणा आहे तो कमी होईल. सो मंद आचेवर जर भाजलं तर ते अगदी अजून जास्ती खमंग भाजले जातात. आता इथे आपले धने देखील भाजले गेलेले आहेत, हे देखील प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. आता आपण तमालपत्र जे आहे ते भाजून घेणार आहोत. त्यासाठी पुन्हा कढईमध्ये आपण थोडंसं तेल घालूयात आणि जे तमालपत्र आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकताय. म्हणजे आपण छोटे छोटे याचे तुकडे करून घेतलेलं आहे, म्हणजे भाजायला देखील सोपं जातं आणि व्यवस्थित भाजलं जातं. आपल्याला हे देखील मंद आचेवरती छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे बघा, या प्रकारे आपल्याला हे छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजून झालं की आपण हे देखील प्लेटमध्ये काढूयात आणि थंड करून घेऊयात. आता पुन्हा थोडंसं तेल घालूयात आणि जे दगडफूल आहे ते घालून घेऊयात आणि हे देखील आपल्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता जे दगडफूल आहे ते छान व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आता हे देखील आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. आता परत तेल घातलेलं आहे. आता जो पुढचा मसाला आहे तो आहे जिरं. जिरं देखील आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्याचा रंग हलकासा बदलत नाही. इथे तुम्ही बघू शकताय आपले जिरे देखील छान फुललेले आहेत आणि छान खमंग भाजले देखील आहेत. ते देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पहा. आता पुन्हा थोडंसं तेल घालून आता आपण शहाजिरं भाजून घेऊयात. हे देखील आपल्याला मंद आचेवरती छान खरपूस आणि खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपले शहाजिरे देखील छान व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. हे देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा अगदी छोट्या चमच्याने आपण तेल वापरत आहोत, त्यात आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी देखील छान भाजून घ्यायची आहे आपल्याला. आता तुम्ही इथे बघू शकता जी मोहरी आहे ती देखील छान व्यवस्थित भाजली गेलेली आहे. ते देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये पुन्हा अगदी छोट्या चमच्याने तेल घालून घेतलेलं आहे. ह्यात आता आपण लवंग, मिरे आणि जे नाकेश्वर आहे ते सगळं तिन्ही आपण एकत्र करून भाजणार आहोत, कारण प्रमाण अगदी थोडं थोडं आहे त्यामुळे हे व्यवस्थित भाजलं जातं. तर आपण तिन्ही सगळं मिक्स करून हे छान भाजून घेणार आहोत व्यवस्थित. तुम्ही इथे बघू शकता आपले तिन्ही मसाले छान व्यवस्थित भाजून झालेले आहेत, ते देखील प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता पुन्हा थोडंसं तेल घालून घेऊयात आणि जे ओवा आहे ते आपण आता भाजून घेणार आहोत. ओवा देखील आपल्याला छान मंद आचेवरती खमंग असं भाजून घ्यायचं आहे.
तुम्ही ते बघू शकता ओवा पण छान आपला खमंग असा भाजला गेलेला आहे, ते पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता थोडंसं पुन्हा तेल घालून घेऊयात. आता ह्यात आपण जे हळकुंड आहे आपण ते फोडून घेतलेलं आहे ते देखील आपण आता ह्यात घालून घेऊयात आणि हे देखील छान व्यवस्थित भाजून घेऊयात. इथे पहा आपलं जे हळकुंड आहे ह्या प्रकारे दिसेल पूर्ण भाजलं गेलं की, हे पण आपण प्लेटमध्ये काढून थंड करूयात. आता पुन्हा थोडंसं तेल घालून घेऊयात. जे हिंग आहे, खडा हिंग वापरायचा आहे आपल्याला ह्याला, ते देखील घालून घेऊयात. आता हे भाजलेलं कसं समजतं की जे हिंग आहे ते छान फुलतं ह्या प्रकारे, तर समजायचं की आपलं डिंक पूर्णपणे छान भाजलं गेलेलं आहे, ते पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता अगदी परत पुन्हा थोडंसं तेल घातलेलं आहे. आपण जे जायफळ मिळतं मोठं एक, त्याचा अर्धा भाग वापरलेला आहे, ते देखील फोडून आपल्याला ह्या प्रकारे ते पण भाजून घ्यायचं आहे. हे पहा आता ते देखील आपलं भाजलं गेलेलं आहे, ते पण आपण प्लेटमध्ये काढलेलं आहे. आता आपण खसखस भाजून घेऊयात. थोड्याशा तेलामध्ये खसखस पण आपण आता छान अशी खमंग भाजून घ्यायची आहे. तुम्ही ते बघू शकता आपली जी खसखस आहे ती देखील छान भाजली गेलेली आहे. आता हे देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण इथे खडा मीठ भाजून घेणार आहोत. भाजून घ्यायचं म्हणजे काय, तर जे खडा मीठ आहे आपल्याला त्याचा फक्त एक दोन मिनिटे फक्त असं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही ते बघू शकताय. थोडंसं मीठ गरम लागलं हाताला की ते देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता आपण तीळ भाजून घेऊयात. थोडंसं पुन्हा तेल घालूयात आणि तीळ ह्यात आपण छान तडतडेपर्यंत आणि रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहेत आपल्याला खमंग अशी. इथे तुम्ही बघू शकताय रंग बदललेला आहे आणि तीळ पण छान भाजले गेलेले आहेत. ते देखील आपण प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायची आहे. पुन्हा थोडंसं तेल घातलेलं आहे. आता आपण जे सुंठ आहे ते भाजून घ्यायचं आहे. सुंठाचे पण आपण थोडेसे फोडून थोडे थोडे तुकडे करून घेतलेलं आहे. इथे आपलं सुंठ पूर्ण भाजून घेतलं आहे ह्या प्रकारे. आता पुन्हा आपण थोडंसं तेल घालून घेऊयात आणि दालचिनी घालून घेऊयात सुरुवातीला, आणि जावित्री घातलेला आहे. जंगली विलायची किंवा जी काळी वेलदोडे येतात मोठे ते, आणि चक्री फूल घातलेलं आहे, ते देखील आपल्याला छान मंद आचेवरती खमंग अशी भाजून घ्यायची आहेत. तुम्ही इथे बघू शकताय व्यवस्थित भाजले गेलेले आहेत मसाले, ते देखील आपण काढून थंड करून घेऊयात. आता जे कांदा आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झालं की आपण मिक्सरमध्ये घालूयात. इथे कांद्याचं प्रमाण माझं जास्ती असल्यामुळे मी मिक्सरला दोन वेळा फिरवून घेणार आहे.
आपल्याला ह्या प्रकारे ह्याची पावडर मिळेल कांद्याची. म्हणजे काय होतं की जेव्हा आपण हे दळण करायला घेऊन जातो गिरणीमध्ये तेव्हा हे मिक्स करायला अगदी सोपं पडतं. आता आपण सुकं खोबरं घालून घेऊयात मिक्सरला, ते देखील आपल्याला छान बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरं तुम्ही बघू शकताय मिक्सरला घातलं की अगदी पातळ होतं, कारण त्याचं खूप तेल सुटतं ह्या प्रकारे. आता हे बाजूला काढून आपण ह्यात लसूण घालून घेऊयात. लसूण पण छान आपल्याला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालत आहे म्हणजे लसूण चिटकणार नाही. आता ते देखील आपण फिरवून घेतलं की तुम्ही ते बघू शकता लसणाचा असा पेस्ट तयार होतो घट्ट असा. आता इथे मिरच्या घेतलेल्या आहे, एक किलो गुंटूर मिरची, पाव किलो लवंगी, पाव किलो बॅडगी मिरची. त्यात आपण सुरुवातीला भाजलेले धणे घालून घेऊयात, दगडफूल, तमालपत्र आणि बाकीचे सगळे छोटे मसाले जे आपण भाजून घेतले होते ते सगळे मसाले आपण ह्यात घालून घेऊयात आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे सुरुवातीला आपण कच्चे मसाले घा साईडला काढून ठेवलं होतं आपण ते देखील ह्यात घातलेलं आहे आणि हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि जे मिरच्या आहेत आपण थोडंसं तेल घालून आपण ते छान डाग पडेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. अर्धा किलो तेल लागेल आपल्याला आणि हे आपण गिरणीमध्ये दळायला देणार आहोत. तर गिरणीमध्ये ते तेल घालून छान मिक्स करून दळून देतात. आता इथे आपण गिरणीमधनं हा मसाला दळून आणलेला आहे, तुम्ही इथे बघू शकताय. आपण ह्याला काचेच्या बरणीमध्ये आपण असं घालून ह्याला झाकण लावून वर कापड बांधणार आहोत, म्हणजे मसाल्याचा जो सुवास आहे तो जाणार नाही. सो ह्या प्रकारे आपला जो kala tikhat आहे सोलापूर स्पेशल तो अगदी तयार झालेला आहे. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि हे मसाला बरेच भाज्यांना वापरू शकता तुम्ही. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.